माधवराव कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमात वस्त्रदान. श्री सद्गुरू बाजीराव महाराज वृद्धाश्रम वणी येथे असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना साडी, पातळ, धोतर इत्यादींचे वस्त्रदान व फळ वाटप करून वाढदिवस साजरा. हल्लीच्या पारंपरिक वाढदिवस पद्धतीला फाटा देत गरजूंना आवश्यक वस्तू देऊन वाढदिवस साजरा केल्याने वृद्धांच्या चेहऱ्यावर हसू व समाधान पाहायला मिळत होतं. वाढदिवसानिमित्त आज खऱ्या गरजवंत वृद्धांना वस्त्रदान व फलाहार दिल्याने आपल्या आई वडिलाची सेवा करण्याचा आनंद मिळाला, असे गोंड गोवारी आरक्षण संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजपचे सक्रिय नेते माधव कोहळे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटले. याप्रसंगी त्यांच्या पत्नी व आप्तेष्टासह मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मारेगाव येथेही मित्र परिवाराच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.